राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या 6 मंडळांच्या वतीनं श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताह आयोजित केला आहे. यानिमित्त सरवडे इथं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी माळवाडी इथल्या संजय सुतार यांच्या निवासस्थानी श्रीकृष्ण मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावानं भक्तीची परंपरा जपली आहे. गावात वारकरी संप्रदायाची संख्या मोठी आहे. धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात गावकरी साजरे करतात. गावातील 6 मंडळांनी संयुक्तपणे श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताहाचं आयोजन केलंय. सजवलेल्या बैलांच्या रथातून गावातील प्रमुख रस्त्यांवरून श्रीकृष्ण यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हरिनामाचा अखंड गजर, पारंपरिक वाद्यांचा नाद आणि महिलांच्या सहभागातून सादर झालेल्या भक्तिगीतांमुळे वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं. गणेश मंदिरामध्ये आरती करून मिरवणुकीला सुरुवात झाली. या सप्ताहात कीर्तन, प्रवचन, भजन स्पर्धा, पालखी सोहळा, दहीहंडी यासारखे कार्यक्रम होणार आहेत.